मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली असतानाच कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील धरणांमध्ये सध्या असलेला अतिरिक्त पाणीसाठा भविष्यात गंभीर परिस्थिती ओढवू शकते, असा इशारा जलतज्ज्ञांनी दिलाय. परंपरागत पद्धतीनुसार पावसाळ्यापूर्वी केवळ 10% साठा ठेवण्याचे संकेत असतानाही अनेक धरणात 30 ते 40% पाणी साठवून ठेवण्यात आलंय. त्यामुळं ऐन पावसाळ्यात या धरणांमधून तातडीचा विसर्ग करावा लागल्यास महापुराची शक्यता नाकारता येणार नाही. मान्सूनचं आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलं असतानाच सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील धरणांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात पाणीसाठा शिल्लक आहे. राधानगरी, तुळशी, चांदोली, कन्हेर, उरमोडी आणि वीर अशा धरणात 20 ते 40% पाणीसाठा असल्याचं चित्र सध्या दिसून येतंय. धरणांमध्ये पावसाळ्यापूर्वी केवळ 10% पाणीसाठा ठेवावा ही परंपरागत सुरक्षित पद्धत असूनही सध्याचा अतिरिक्त साठा पुढील काळात धोकादायक ठरू शकतो, कारण लवकरच मान्सून सुरू होणार असून हवामान विभागानं यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तवलाय. या धरणांमध्ये आधीच 30 ते 40% पाणीसाठा असल्यामुळं पावसाच्या पहिल्याच जोरदार सरीत ही धरणं भरून जातील आणि त्यातून पाण्याचा विसर्ग करण्यावाचून प्रशासनाला पर्याय उरणार नाही. परिणामी महापुराची शक्यता अधिकच ठळक होत असल्याचे संकेत आहेत. धोम, तारळी, कन्हेर, वीरसारखी छोटी धरणे तर जून महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यातच भरून जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळं तातडीनं धरणातील अतिरिक्त साठा कमी करून भविष्यातील संभाव्य पूरस्थिती टाळण्याची गरज असल्याचं जलतज्ज्ञांचं म्हणणं आहे.